आपण पाहत आहात महाराष्ट्र सेवन टीव्ही न्यूज. सर्वप्रथम दिनेश बुब पोहोचले थेट बांधावर, प्रचार बाजूला ठेवून. नुकसानग्रस्त भागाची पाहणी, शेतकऱ्यांना दिला मदतीचा हात. सामाजिक कार्यात अग्रेसर राहून प्रत्येकाला मदतीचा हात देणाऱ्या दिनेश बुब यांनी ऐन प्रचाराच्या काळात देखील प्रचार बाजूला ठेवून व आपली सामाजिक बांधिलकी जपत थेट शेतकऱ्यांच्या बांधावर पोहोचून अवकाळी पावसाने झालेल्या नुकसानग्रस्त भागाची पाहणी केली. यावेळी त्यांनी बळीराजाला धीर देत मदतीचा हात दिला आणि शासकीय दरबारी पाठपुरावा करीत मदत मिळवून देण्याची ग्वाही दिली. अमरावतीत कामानिमित्त येणाऱ्या ग्रामीण भागातील नागरिकांना वेळोवेळी मदत करीत त्यांच्या समस्या सोडविण्याचे कार्य दिनेश बुब गेल्या अनेक वर्षांपासून करीत आहे. त्या माध्यमातून प्रत्येक गावातील काही नागरिकांसोबत त्यांचा काही ना काही संपर्क आलेला आहे. आता ते अमरावती लोकसभा मतदारसंघातील प्रहार जनशक्ती पक्षाचे उमेदवार म्हणून ग्रामीण भागात प्रचार करीत आहेत. ग्रामीण भागातील शेतकरी, शेतमजुराच्या भेटी घेत आहेत. ते आजही इतर बाबीपेक्षा अडचणीत सापडलेल्या लोकांना मदत करण्यास प्राधान्य देतात. याची प्रचिती मंगळवारी आली. दिनेश बुब हे लोकसभा निवडणुकीचा प्रचार करीत असताना आष्टी भागातील साहूर या गावात पोहोचले. या भागात एक दिवसाअगोदर अवकाळी पावसाने तडाखा दिल्याने मोठे नुकसान झाल्याची बाब त्यांच्या लक्षात आली. महाराष्ट्र सेवन टीव्ही न्यूज मुख्य संपादक जयकुमार बुटे.